गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी चण्याच्या पिठाचे करंज्या घेऊन आले किंवा तुम्ही ह्याला नेवऱ्या, आमच्या कोकणात नेवऱ्या बोलल्या जातात. तर आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हे आहेत हरभरे, हरभरे तर हे घ्यायचे आहेत. तर हे मी जे घेतलेले आहेत तर अडीच किलो हरभरे आहेत, अडीच म्हणजे तीन किलो घेतलेले आहेत. तर ह्यातले मी अर्धा किलो काढून ठेवलेले आहेत. तर हे असे बारीक गॅसवर चांगले असे भाजून घ्यायचे आहे. याला खूप वेळ लागतो भाजायला, पण ह्याची जी एवढी आपण मेहनत घेऊ ना तेवढी टेस्टही खूप छान आहे. तर आमच्या कोकणामध्ये गावोगावी आणि घरोघरी हे अशा करंज्या केल्या जातात. आम्ही कोकणामध्ये ना सगळ्यांच्या अशा घरी गेलो ना की गणपतीमध्ये बसलो की पहिल्या ताट येणार ते नेवर करंज्याचं ताट येतं. तर मग आणि करंजी खाल्ली की पुरण लागलं पाहिजे खूप. तर अशा या करंज्या आपल्या आमच्या कोकणातल्या स्पेशल रेसिपी आहे आमच्या कोकणातली. तर आता हे चांगले असे भाजून घेतलेलं, कोमट करून घ्यायचे. आता ह्याला काय करायचं, पहिले काय करायचे, ह्याला जात्यावर भरडावायचे असायचे, म्हणजे ह्याची सालं वेगळी निघतात आणि डाळ वेगळी निघते. तर आता एवढा वेळ नसतो, तर मी तुम्हाला हे मिक्सरमध्ये दाखवते. तर हे करताना जे आहे ते रेग्युलर कंटिन्यू हा मिक्सर चालू नाही ठेवायचा आहे. तर हा बंद चालू बंद चालू असं करून हे भरडून घ्यायचे आहेत. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते परत एकदा. तर असे हे चणे घ्यायचे, असे मी दोन तीन वाटी, दोन अडीच वाटी जेवढे मावेल ते अर्ध घ्यायचं आहे, पूर्ण भरायचं नाही मिक्सर. आणि हे असं बंद चालू बंद चालू करून घेतलेलं आहे. आता हे सगळे मी जे आहे ते मी करून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा. हे असं बघा, सालं जरा वेगळी झालेली आहेत आणि डाळ वेगळी झालेली आहे. तर आता हे झालेलं आहे बघा मस्तपैकी. तर आता ह्याला काय करायचं आहे, ह्याची सालं काढायची, तर आपण हे आसडून घ्यायचे आहे. तर हे सुपावर आसडले जातात. तर हे बघा, हे असे हे आसडून घ्यायचे आहेत. आता हे आसडून घेतलेले आहे. तर आता हे जे अख्खे राहिले ते मी साईडला केलेले आहे आणि ही जी डाळ आहे ती वेगळी. ह्याच्यात जरा जरा सालं राहिली, म्हणजे जरा थोडी सालं राहिली तर काही प्रॉब्लेम नाही, कारण सालीलाही खूप टेस्ट लागते. तर आता हे सगळे मी असे भरडून घेतलेले आहेत आणि हे आसडूनही घेतलेले आहेत चांगले. तर हे तयार आहे. आता हे गिरणीवर लावून आणायचं. आता हे मी बघा हे पीठ घेतलेलं आहे, गिरणीवरून आणलेलं आहे. ह्याला परत वगैरे भाजायची गरज नाही, कारण हे चांगले चणे असे भरडवून घेतले आणि चांगले भाजून घेतलेले आहेत. तर आता हे जे मी पीठ घेतलेलं आहे दोन किलो पीठ घेतलेलं आहे आणि त्याला दोन किलो गूळ घेतलेला आहे. तर आता हे गूळ मिक्स कसं करायचं, तर पहिले काय करायचे, आडाळावर चिरायचे, म्हणजे विळीवर चिरायचे बारीक किंवा किसनीवर एवढं खूप वेळ लागतो. आता क गुळाची पावडरही भेटली जाते. तर मी हे काय केलेलं आहे, गूळ हे ठेचून घेतलेलं आहे. तर हे मिक्सरला तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. तर हे दोन वाटी मी ह्याच्यामध्ये हे चण्याचं पीठ घेते, दाखवते तुम्हाला बघा. आणि ह्याच्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे.
आणि हे बघा असं घ्यायचं आहे, थोडं गूळ ॲड करू शकता एक्स्ट्रा अजून. तर हे गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण जरा गोड कमी झालं तर तुम्ही गूळ ॲड करू शकता. तर हे बघा, हे मस्त अशी पावडर तयार होते मस्त. हाताने करायला गेलं तर खूप वेळ लागतं आणि खडे वगैरे असले तर काढून घ्यायचे आहे ह्याच्यातले. तर ह्याला कसे झटपट होणारं हे सारण आहे. आपण हाताने करत बसलं तर खूप वेळ लागतं आणि खडे थोडे थोडे राहून जातात त्याच्यामध्ये. तर हे सुकं खोबरं घेतलं तर त्याच्यामध्ये सारण घालायसाठी एक्स्ट्रा अजून. तर हे सुकं खोबरं आहे ते मी चार नारळ घेतलेले आहेत, ते गुडगुडे म्हणतात आमच्याकडे, तर ते चांगले असे मी किसून घेतलेले आहे. आता हे सफेद तीळ घेतले, ते एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. आणि हे आहे काजूचे तुकडे घेतले आहेत. तर आमच्याकडे इकडे कोण काजू वगैरे असं कोण घालत नाही, कारण तीळ वगैरे घातल्याने खूप टेस्ट छान येते आणि हे असंच सारण खूप छान लागतं. तर आता हे सगळं असं हे भाजून घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं मी आधी भाजून घेतलेलं आहे. आता तीळही मी भाजून घेते, तेही भाजून झालेले आहे. तर आता हे तीळ सगळे असे अख्खे पूर्ण नाही घालायचे, तर अर्धे तीळ आहे ते मी मिक्सरला जरा भरडून घेणार आहे, म्हणजे वाटून घेणार आहे. आणि अर्धे तीळ तसेच ठेवायचे आहेत अख्खे. ह्याच्यात काळे तीळ पण ॲड करायचे आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. तर हे बघा, मी अशी याची पावडर करून घेतलेली आहे. खूप टेस्ट छान लागते. तर तीळ तुम्ही थोडे अर्धे वाटून टाका. आपण गणपती, दिवाळी, दिवाळीत पण केलं, दिवाळीमध्ये पण तुम्ही जर अशा पद्धतीचे करंज्या केल्या तर तुमच्या लगेच संपणार, राहणारच नाही करंज्या तुमच्या, मी लिहून देते तुम्हाला. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि काजूही मगाशी भाजून घेतले, तेही मिक्स करून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. असं हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही. तुम्ही म्हणा चवीनुसार मीठ, पण नाही, थोडंसं जरा मीठ छान लागतं जरा. आता मगाशी मला जरा गूळ कमी वाटला म्हणून मी थोडंसं पीठ साईडला काढून ठेवलं होतं एक दोन वाटी, तर त्याच्यामध्ये मी गूळ जास्त थोडा ॲड करून ह्याच्यामध्ये तो मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जायफळ, जायफळाची जी टेस्ट असते करंजीला खूप टेस्ट छान लागते. तर जायफळची पावडरही भेटते, पण ती टेस्ट येणार नाही. अख्खं जायफळच घ्यायचं आहे, पूर्ण एक जायफळ मला लागलेलं आहे ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये मी तीन चार चमचे वेलची पावडर घेतलेले आहे. हे दोन किलोचं सारण आहे म्हणून मी याला तीन चार चमचे वेलची पावडर घेतली आणि हे सगळं असं हाताने मिक्स केलेलं आहे. आता हे घेतले आहेत काळे तीळ, हे पण चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर एक वाटी हे काळे तीळ आहेत. बघा आता सारण एकदम मस्त. ह्याच्यात मनुके वगैरे घालतात, पण ते म्हणतात काय इथे गावामध्ये आंबट लागतात असं म्हणतात, पण मी आम्ही घालतो, पण कधीतरी मी नाही घालत. पण सारणमध्ये खरं तर काही गरजच नाही ह्या सारणमध्ये मनुके वगैरे. ह्याला तिळाची टेस्ट खूप छान येते आणि ह्याच्यात तिळच घेतलं घातलं जातं. तर आता ह्याच्यामध्ये मी हे दोन किलो मैद्याचं पीठ घेतलेलं आहे.
आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालते. इथे गावामध्ये काय करतात, डालड्यामध्ये डालड्याचंही मोहन घालतात, पण डालड्याचं मोहनच्या पण करंज्या छान होतात. पण जे जसं जसं थंड होतात ना, जास्त दिवस दोन तीन दिवस झाले की ते मग टाळेला चिटकले जातात. ते डालडा लागला म्हणजे कळतो डालड्याचं केलेलं आहे ते, त्याच्यामुळे हे तेलाचे केलं आहे. आणि आमच्याकडे करंज्या केल्या तर ह्या पाच सात दिवसानंतर लगेच संपून जातात, काही महिनाभर राहत नाही. तर हे झटपट आणि लवकर कितीही जरी केल्या तरी हे सात दिवसात संपून जातातच हे करंज्या. तर आता हे मी घेतलेले आहे तीन वाटी तेल घेतलेलं आहे. तर ह्याला मला अडीच वाटी तेल लागलेलं आहे आणि थोडंसं अडीचपेक्षा पण थोडंसं राहिलेलं आहे, तीन चार चमचे तेल राहिलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं, ते पाणी करून हे पिठासारखं म्हणजे आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मी एक तासासाठी बाजूला ठेवून दिले, चांगलं मुरलं पाहिजे पीठ हे. आता मी आमच्याकडे सगळ्या अशा हे बायका आलेल्या आहेत करंज्या करायला. तर आमच्याकडे सगळे अशा मुली वगैरे अशा येतात करंज्या करायला आणि असं आम्ही एकत्र मिळून ह्या करंज्या के करतो. खूप मस्त मजा येते आणि मस्करी वगैरे करून आम्ही ह्या करंज्या करतो. अशी आमच्या गावामध्ये सगळीकडे पद्धत आहे, म्हणजे आज तुझ्याकडे करंज्या करायला आलो की आम्ही उद्या त्यांच्याकडे करंज्या करायला जातो. तर आणि मजा मस्ती करून आमची ही एक दोन तासात ह्या करंज्या होऊन जातात. तुम्ही किती भरपूर करा पण आमच्या करंज्या पटकन खूप बायका येतात करायला. तर आता हे करंज्या आम्ही करून घेतो. तर ह्या करंज्या करताना आम्ही पाटावर पण करतो, म्हणजे असे घेऊन असे सारण भरतो. पण आता हे खूप प्रमाणात असल्यामुळे आम्ही काय करतो, पेपरवरच हे लगेच तडध हे करतो, सारणमध्ये घालून फोल्डिंग करतो आणि मग हे चिरणाने वगैरे कटिंग करून घेतो. बघा असे हे दोन किलोचे करंजे आम्ही बरोबर आमचे दोन तासात हे झालेले आहेत मस्त. दोन सगळं दोन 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 तासात सगळे ह्या करंज्या आमच्या रेडी झालेल्या आहेत. आता अजून करतायत, पण हे आता कडक झालं की मग फुटतात ना, त्याच्यामुळे हे मी भाजायला घेतलेले आहे, तळायला घेतलेले आहेत ते करंज्या. तर अशा हे करंज्या जास्तही गॅस फास्ट करायचा नाही आहे. तर तेल चांगलं आधी गरम करून घेतलं आणि मग हे करंज्या सोडलेल्या आहेत. असं हे करंज्या आहेत झालेल्या आहेत. तर काही काही अशा फुगल्या आहेत, काही नाही फुगल्या आहेत, पण ते खायला तुम्ही बोलला तर एकदम टेस्टी अशा करंज्या आहेत आमच्या हे कोकणातल्या. तर बघा मस्तपैकी अशा हे करंज्या रेडी आहेत, कलरसुद्धा सुंदर आलेले आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर ह्या करंज्या तुम्हाला नक्की आवडल्या असणार, तर नक्की तरी एकदा तरी ह्या करंज्या आमच्या कोकणातल्या स्पेशल ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.